पारंपरिक पद्धतीची मऊ लुसलुशीत सांज्याची पोळी अशा पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. त्यासाठी कढईमध्ये अर्धा चमचा तेल घालून घ्यायचं. त्यात एक वाटी सांजा घालायचा. काही जण याला लापशी रवा म्हणतात, तर आम्ही याला सांजा म्हणतो. सांजा मीडियम गॅसवर भाजून घ्यायचा आहे. सांजा भाजल्यानंतर हलकासा रंग बदलतो, थोडासा पांढरा होतो. तर सांजा भाजून झालेला आहे. आता त्याच कढईमध्ये एक वाटी सांज्यासाठी 3 वाटी पाणी घालून घ्यायचं आणि एक वाटी गूळ घालायचा. शक्यतो गूळ थोडा जास्तच घालायचा, म्हणजे पोळी छान लागते. एक वाटी सांज्यासाठी 1.5 वाटी गूळ घालायचा. तुम्हाला जर कमी गोड हवं असेल तर तुम्ही गूळ कमी जास्त करू शकता. चमच्याने हलवून गूळ विरघळवून घ्यायचा. पाव चमचा वेलची पूड घालायची. अर्धा चमचा भाजलेली बडीसोप पावडर घालायची. अगदी थोडंसं जायफळ किसून घालायचं. थोडंसं मीठ घालायचं. नंतर पाण्याला उकळी आल्यानंतर भाजून घेतलेला सांजा घालायचा आणि झाकण ठेवून द्यायचं. मंद गॅसवरच आपल्याला सांजा शिजवून घ्यायचा आहे. थोड्या वेळाने झाकण काढून हलवून घ्यायचं. पुन्हा झाकण ठेवून द्यायचं. सांजा शिजेपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. 2 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं. त्यात चवीनुसार मीठ घालायचं. थोडं थोडं पाणी घालून चपातीला पीठ मळतो तसं पीठ मळून घ्यायचं. वरून थोडं तेल घालून पीठ छान मळून घ्यायचं. पीठ मळून झाल्यानंतर 10 मिनिटं झाकून ठेवायचं. तोपर्यंत आपण सांजा शिजला का नाही ते चेक करूया. तुम्ही पाहू शकता सांजा चांगला शिजला आहे. आता हे थंड होऊ द्यायचं. थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचं.
थंड झाल्यानंतर सांज्याचे अशा पद्धतीने गोळे करून घ्यायचं. आमच्या नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. संपूर्ण गोळे करून झालेले आहेत. पोळी करण्यासाठी सगळी तयारी झालेली आहे. आपण पोळी कशी करायची ते बघूया. गॅसवर तवा ठेवून सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची. तवा चांगला तापल्यानंतरच तव्यावर पोळी टाकायची. नंतर गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची. मळून ठेवलेल्या पिठातील एक छोटा गोळा घेऊन त्याची अशा पद्धतीने वाटी करून घ्यायची आणि त्यामध्ये सांज्याचा गोळा घालून गोळा बंद करून घ्यायचा. सांज्याचा गोळा घातल्यानंतर हलक्या हाताने अशा पद्धतीने हळूवारपणे फिरवत फिरवत सांज्याचा गोळा बंद करून घ्यायचा. गोळ्यावर दोन्ही बाजूने पीठ टाकून गोळा दाबून घ्यायचा, म्हणजे आतमध्ये भरलेला सांजा पूर्ण कडेपर्यंत जातो. आता हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची. पोळी लाटून झालेली आहे. तव्यावर तेल टाकून घ्यायचं आणि त्यावर पोळी टाकून घ्यायची. थोड्या वेळाने पोळी पलटी करून घ्यायची व नंतर वरच्या बाजूने सुद्धा तेल टाकून घ्यायचं. दोन्ही बाजूने तेल टाकून पोळी छान भाजून घ्यायची. तुम्ही पाहू शकता पोळी कशी पूर्ण फुगली आहे. अशाच पद्धतीने सर्व पोळ्या करून घेऊया.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि न विसरता कमेंट करा.
तुम्ही ही पोळी दुधासोबत खाऊ शकता. तुम्ही पाहू शकता संपूर्ण काठापर्यंत सांजा गेलेला आहे आणि पोळीचा संपूर्ण पदरही निघतो. तरी तुम्ही अशा पद्धतीने एकदा तरी सांज्याची पोळी नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.